सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवसासाठी हार्दिक शुभेच्छा. दिस हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, जिथे राहतात घराला घरपण, गावाचं गावपण आणि माणसातलं माणूसपण टिकवणारे माणसं. धन्यवाद. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव, श्री क्षेत्र तांभेरे येथून.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या.
रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की.
भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो,
सिंह गरजतो, सिंह गरजतो.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा.